आता आपण सुरू करणार आहोत एक कहाणी एका अशा नराधमाची ज्याचं नाव ऐकून लोक आजही घाबरतात. आता तो दिसायला अत्यंत सुंदर होता, हँडसम होता, पण या तरुणानं जे कांड केलेलं होतं ते मात्र अत्यंत भयंकर होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळामध्ये, या तेरा वर्षाच्या काळामध्ये या बाबानं सतरा मुलांना ठार मारलेलं होतं, शिकार केलेली होते आणि हत्या ही त्याची फक्त सुरुवात होती. त्याच्यानंतर त्या मृतदेहावरती तो अत्याचार करायचा, त्यांचे तुकडे करायचा, ते खायचा, त्यानंतर त्यांचे फोटो काढायचा, हाडं जी आहेत त्याची विल्हेवाट लावायचा. अशा पद्धतीनं वागणारा हा भयंकर सिरियल किलर होता. आणि हा इतका म्हणजे इतका भयंकर होता की त्यानं अनेकांच्या डोक्याला छिद्र पाडून त्याच्यामध्ये ऍसिड टाकलेलं होतं आणि नंतर त्यांचा खून केलेला होता. थोडक्यात सांगायचं काय तर आज एका भयंकर हैवानाची स्टोरी आपण पाहणार आहोत. त्याचा हा पहिला भाग आहे. आता त्याचं बालपण, त्याच्यानंतर त्याचं तरुणपण, त्याचं कॉलेजचं जीवन, त्यानंतर त्याचं खूनसत्र कसं सुरू झालं आणि नंतर या बाबाचा शेवट कसा झाला, तर हे सगळं सविस्तर आपल्याला बघायचं आहे. तर या प्राण्याचं नाव आहे Jeffrey Dahmer. तारीख आहे एकवीस मे एकोणीसशे साठ. आता या दिवशी म्हणजे हा अत्यंत काळा दिवस आहे. या दिवशी या जेफ्री नावाच्या राक्षसाचा जन्म झालेला होता. अमेरिका आहे त्या ठिकाणचं विस्कॉन्सिन नावाचं राज्य आहे, त्या ठिकाणचं मिलवॉकी हे मोठं शहर आहे त्या राज्यामधलं. तर या भागामध्ये लायनेल डाहमर नावाचे केमिस्ट राहत होते किंवा ते केमिस्ट तिथं काम करत होते. त्यांच्याबरोबर ते त्यांच्या पत्नी, त्यांचं नाव आहे जॉईस डाहमर. आता जॉईस म्हणजे पत्नी जी आहे ती सतत मानसिक आजारी असायची. थोडक्यामध्ये नवरा डॉक्टर आणि बायको सायको होती. आणि अशा परिस्थितीमध्ये या पती पत्नींच्या पोटी एक दलिंदर प्राणी जन्माला आला होता ज्याचं नाव होतं जेफ्री. आता घरातलं वातावरण अगदी सुरुवातीपासूनच कचकच कचकच करणारं होतं. आता विचार करा, ज्याची बायको नॉर्मल असते त्याच्याही घरामधली कचकच असतेच, ज्याची बायको सायको असते त्याच्या घरात तर तुम्ही विचारूच नका. तर अशा पद्धतीनं ते वातावरण होतं आणि त्याच्यामुळे आता बाप जो आहे तो घरात किटकिट असायची, त्याच्यामुळे तो सतत नोकरीवरती किंवा घराच्या बाहेर असायचा. आणि आई जी आहे जॉईस, ती डिप्रेशनमध्ये सतत असायची आणि सतत ती औषधं म्हणजे काय म्हणतात ना, जेवण कमी, नाश्ता कमी आणि औषधं जास्त घ्यायचे आणि सतत तिची वारी चाललेली असायची, रुग्णालयात जा, रुग्णालयामधून ये, अशा पद्धतीनं ते वातावरण होतं. त्या वातावरणामध्ये हा जेफ्री वाढत होता. आता आईबाप म्हणजे पाठीमागच्या जन्मीचं पाप आणि डोक्याला ताप अशी उच्च विचारसरणी त्याच्या डोक्यापर्यंत पोहोचलेली होती. आता घरामध्ये आईबापांचंच एकमेकांवरती प्रेम नव्हतं, त्याच्यामुळे मुलावरती ते किती प्रेम करणार हा एक प्रश्न होता. आणि हा लहान असतानाच मग तो एकाकी पडला होता, आई लक्ष देत नव्हती, बाप लक्ष देत नव्हता. आणि ह्यानं शेजारच्या मुलांबरोबर ती खेळण्याच्या ऐवजी तो त्याच्या स्वतःच्या विश्वामध्ये होता, स्वतःच्या जगामध्ये होता. आई वडिलांच्या सतत भांडणं, घरामध्ये शांततेचा अभाव आणि याच्यामुळे याच्या मनामध्ये एक भीषण पोकळी निर्माण झालेली होती.
आणि याच्यामध्येच मग एक विकृती त्याच्यामध्ये हळूहळू जन्म घ्यायला लागली होती. आणि तो मेलेले प्राणी, मेलेले कीटक, मेलेले पक्षी यांच्याबद्दलचं त्याला ते आकर्षण होतं. आणि एक सवय होती की रस्त्यामध्ये पडलेले हे मृत प्राणी, कीटक वगैरे असतील तर ते गोळा करायचे, ते घरी आणायचे, त्यानंतर त्यांना तोडायचं, फोडायचं, त्यांची हाडं कवट्या बिवट्या बाजूला ठेवायच्या. अशा पद्धतीनं ते बरण्यामध्ये भरून तो टाकायचा. आता हे त्याच्या परमपूज्य वडिलांच्या लक्षात आलं की आपला सुपुत्र अशा पद्धतीने करतोय. पण या बापानं त्याला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली, कारण त्या वडिलांना, ते आता स्वतः केमिस्ट होते आणि बायोलॉजीची त्यांना असं वाटत होतं की आपल्या मुलाला बायोलॉजीची जास्त आवड आहे आणि त्याच्यामुळे मग त्यांनी त्याला प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली होती. पण कसं कधी कधी काय असतं माहितीये का, जे जास्त शिकलेले लोक असतात ना, मुळामध्ये जे जास्त शिकलेले असतात ते बुद्धीनं फार कमी असतात. तशा पद्धतीचे हे पूज्य परमपूज्य होते आणि त्यामुळे मग त्यांनी त्या मुलाला अजून प्रोत्साहन द्यायला सुरुवात केलेली होती. आणि मग हा मेलेली जनावरं, कीटक वगैरे, पक्षी पक्षी पशु पक्षी वगैरे तसले आणायचा आणि ते घरामध्ये जमा करून ठेवायचं त्यांच्या बॉडी. आणि आईबापांचं पूर्णपणे त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. आता हळूहळू हा शाळेमध्ये जायला लागला. शाळेमध्ये सुद्धा याचं विचित्र वागणं होतं. शाळेमध्ये त्याला एकही मित्र नव्हता, मैत्रिणीचा तर विषयच नव्हता आणि हा एकटाच राहायचा, शाळेमध्ये जायचा. त्यानंतर मग हळूहळू हायस्कूलमध्ये जायला लागला होता आणि हायस्कूलमध्ये जात असताना हा प्राणी जास्तच बिघडला होता. म्हणजे हा तेरा चौदा वर्षाचा होता आणि त्यावेळेस तो दारू प्यायला लागला होता, म्हणजे टंपास हाणायला मार लागला होता, अट्टल असा बेवडा बनलेला होता. आणि म्हणजे हा किती बेवडा बनला होता तर तो शाळेमध्ये दारूच्या बाटल्या घेऊन जायचा आणि क्लासरूम मध्ये तो दारू प्यायचा. तर अशा पद्धतीने सतत तो धुंदीमध्ये झिंगझिंग झिंगाट त्याचं चाललेलं होतं आणि दारूमध्ये झिंगायचं, एकटंच बसायचं, विचार करायचा आणि त्याच्यामध्ये त्याची विकृती अजूनच वाढत चाललेली होती. आणि हा जेफ्री आता एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये जेव्हा हायस्कूलमध्ये गेला होता तर तो शांत होता पण विचित्र होता. आता अशी माहिती समोर येते की वर्गामध्ये आता काही लोक वर्गामध्ये पण असतात की ज्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी ते मुद्दाम काहीतरी हास्यास्पद, विचित्र अशा पद्धतीनं वागतात. हा सुद्धा तसाच वागत होता. असं करत करत आता शाळा झाली, हायस्कूल झाल्यानंतर आता तो तरुण वयात आलेला आहे आणि या वयामध्ये त्याच्या लैंगिक भावना जास्त उफाळून यायला लागल्या होत्या आणि पहिल्यापासूनच त्याला मुलींपेक्षाही मुलांचं जास्त आकर्षण होतं. अर्थात तो समलैंगिक होता. आता एका बाजूला मनातली विकृती होती, मेलेल्या जनावरांची हाडं जमा करणं वगैरे वगैरे, दुसऱ्या बाजूला घरचं दुर्लक्ष होतं, तिसऱ्या बाजूला याच्यामध्ये उठलेला त्या वासनेचा आगडोंब होता आणि त्याच्यामुळे मग त्याच्या मनात हे वादळ निर्माण होत होतं. आणि या सगळ्या वादळामधून हा प्राणी त्याचा पहिला खून करणार होता, ज्याची कोणीही कल्पना केलेली नसेल. साल होतं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. अमेरिकेमधलं ओहायो नावाचं राज्य आहे आणि त्या भागामध्ये एक अठरा वर्षाचा तरुण, त्याचं नाव आहे स्टीव्हन मार्क हिक्स. तर हा जो तरुण आहे तो आता आता तरुणपणात आलेला होता, कॉलेजमध्ये तो प्रवेश घेणार होता आणि त्याच्या जीवनामध्ये आता नवीन पर्व सुरू होणार होतं, नवीन स्वप्न त्याच्या डोक्या डोळ्यामध्ये होती आणि त्याला गिटार वाजवण्याची आवड होती. मित्रांबरोबर ते त्याला जगभर फिरायचं होतं आणि जीवनाचा आनंद घ्यायचा होता. अशा पद्धतीने हा तरुण होता.
आता त्या दिवशी म्हणजे किती, अठरा जून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर. आता या दिवशी स्टीव्हन एका रॉक कन्सर्टला जायला निघालेला होता आणि त्याला त्या गोष्टीची आवड होती. खांद्यावरती त्याने गिटार अडकवलेली होती, मनामध्ये उत्साह भरलेला होता आणि तो आता त्या रस्त्यावरती, म्हणजे तिथं महामार्ग होता, हायवे होता, त्या हायवेवरती लिफ्ट मागत थांबलेला होता. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी त्याला भेटला Jeffrey Dahmer. आता हा सुद्धा त्यावेळेस अठरा वर्षाचा होता आणि आता ह्यानं त्याला बघितलं तर याच्या मनातली जी शारीरिक भूक होती ती त्याला बघितल्यानंतर वाढायला लागली. आणि जेफ्रीनं मग त्या, त्या तरुणाला पाहिलं आणि त्याला तो आवडला आणि याच्या मनामध्ये मग वेगळे विचार सुरू झालेले होते. आणि मग त्या डाहमरनं ते गाडी थांबवली आणि मग त्या स्टीव्हनला म्हणाला की तुला कन्सर्टला जायचंय ना? तर म्हटला, तो म्हटला हो मला पण जायचंय. तो हा म्हटला मला पण जायचंय. मग म्हटला की एक काम करू, आता त्या कन्सर्टला अजून थोडाफार वेळ आहे, मग आपण आता माझ्या घरी जाऊ, घरी जाऊ, थोडीशी बियर घेऊ, चिलचिल करू आणि त्याच्यानंतर मग मी तुला सोडतो, म्हणजे आपण जाऊया, असं त्यानं सांगितलं. आता हा स्टीव्हन आहे, त्यानंही विचार केला की म्हटलं काय हरकत नाही, जाऊया मस्तपैकी थोडीशी चिलचिल करूया, त्याच्यानंतर मौज मजा करून कन्सर्टला जाऊया. आणि तो नंतर त्या डाहमरच्या गाडीत बसला आणि त्याच्या आयुष्यभराचा हा जो प्रवास आहे तो शेवटच्या दिशेनं सुरू झालेला होता. आता तो त्या डाहमरच्या घरामध्ये पोहोचला आणि त्या ठिकाणी मग त्या डाहमरनं म्हणजे Jeffrey डाहमरनं बियर आणली. बियर आणली नंतर मग दोघांनी इकडल्या तिकडल्या गप्पा मारल्या, तू कुठला, मी कुठला, हे कुठला, त्या कुठला, सगळं सगळं त्यांचं ते सुरू झालं. त्याच्यानंतर तुला काय आवडतं, ह्याला काय आवडतं, अशा पद्धतीनं त्या गप्पा सुरू झाल्या. आणि थोडा वेळ झाल्यानंतर मग तो स्टीवन जो आहे तो म्हटला की मला आता कन्सर्टला जायचंय. आणि त्याच्यानंतर तो उठला, म्हटला अरे आता बराच वेळ झालाय, ते सुरू होईल, आपण जाऊया. आता ह्या डाहमरला वाटत होतं की आपण आता इथंच बसावं आणि बियर प्या-, प्यावी, पण हा काय म्हण-, म्हणत होता की मला जायचंय, हा म्हणत होता की तू थांब. आता हा जर गेला, म्हणजे जेफ्री म्हणतोय की मला कन्सर्टला जायचंय आणि हा म्हणतोय की आपण इथंच थांबून मौज मजा करूया. पण आता तो काय ऐकायला तयार नव्हता आणि तो, अ, कन्सर्टला जाण्याचा आग्रह करायला लागला होता आणि जेफ्री त्याला सोडायला तयार नव्हता. त्यामुळे हा बळजबरीने तिथून निघायला लागला. आणि आता जर तो गेला तर आपल्याला पुन्हा तो भेटणार नाही आणि त्याच्याबरोबर ती जी मौज मजा करायची ती तर अजून बाकीच आहे. त्याच्यामुळे आता काय करायचं, एकतर ह्याला तो प्रचंड आवडलेला होता आणि त्यानं माझ्याच जवळ बसलं पाहिजे, माझ्याच जवळ बोललं पाहिजे वगैरे वगैरे असे विचार त्याच्या मनात, जेफ्रीच्या मनात चालू होते. पण स्टीवन काय ऐकायला तयार नव्हता आणि तो तिथून जायला निघाला. जायला निघाल्याबरोबर ती डाहमरला प्रचंड राग आला आणि रागाच्या भरामध्ये त्याचं जे व्यायामाचं डंबेल्स होतं ते डंबेल्स त्यानं उचललं आणि त्या स्टीवनच्या डोक्यामध्ये घातलं. त्या डोक्यामध्ये घातल्यानंतर रक्ताचा असा फवारा उडाला आणि स्टीवन खाली कोसळला. कोसळल्यानंतर मग यानं पुन्हा ते डंबेल्सने त्याच्या डोक्यावरती वार केले आणि डोक्याच्या चिंधड्या चिंधड्या केल्या आणि ऑन the spot त्याचा मर्डर केला.
आता हा होता या डाहमरचा पहिला खून. आता या खुनानंतर तो डाहमर जो आहे तो घाबरलेला होता आणि आता ते रक्त, रक्ताचा सडा, ती बॉडी, ते सगळं चिंध्या चिंध्या झालेलं, आता हे सगळं दृश्य बघितलं. पण त्यावेळेस त्या जेफ्रीच्या मनामध्ये विचित्र आणि असुरी अशा पद्धतीची शांतता निर्माण झालेली आहे आणि शांत डोक्याने त्यानं विचार केला आणि त्यानं स्टीव्हनचं मुंडकं, शरीर याचे तुकडे तुकडे केले आणि हाडं वगैरे तोडून पाठीमागच्या बागेमध्ये त्यानं टाकून दिली आणि काही हाडं होती ती ऍसिडमध्ये टाकली आणि नष्ट केली. आणि त्याच्यानंतर परत काही झालंच नाही, काही केलंच नाही, अशा थाटामध्ये तो वागायला लागला, जगायला लागला. आता आपल्याकडून एका तरुणाचा खून झालाय, त्याच्या पश्चातापाचा लवलेशही याच्या चेहऱ्यावरती नव्हता आणि नेहमीप्रमाणे त्याचं जगणं सुरू होतं. आता ज्याचा खून केला होता तो स्टीवन, त्याचं कुटुंब, त्याचे परिवार, त्याच्या घरातली लोक त्याची वाट बघत होते. मुलगा कन्सर्टसाठी गेलेला होता आणि तो घरी आलेला नव्हता. रात्र झाली तरी घरी आला नाही. त्यानंतर घरच्यांनी सगळीकडे त्याचा शोध घेतला. आई वडील रात्रभर त्या मुलाची वाट बघत होते आणि त्यानंतर परत तो कधीही त्यांना दिसला नाही. आणि आई वडील पोलिसांमध्ये गेले, तक्रार दाखल केली. पोलिसांनीही सगळीकडे पोस्टर लावले होते, have you seen Steven Hicks अशा पद्धतीनं. पण स्टीवन परत कधीही कोणाला भेटला नाही, परत माघारी आलेला नाही आणि त्याचं काय झालं हे सुद्धा कोणाला कळलेलं नव्हतं. आणि आता अठरा वर्षाचा तरुण अचानकपणे गायब झालाय आणि पुढचे काही वर्ष हे सगळे शांततेमध्ये गेली. कोणाला काहीही कळलेलं नव्हतं की स्टीवन कुठं आहे आणि ही शांतता पुढच्या बारा तेरा वर्ष राहणार होती आणि नंतर कळणार होतं की त्याचा खून झालेला होता. कारण बारा तेरा वर्षानंतर ह्या प्राण्याला पोलिसांनी अटक केली, त्यावेळेसच ते कळलेलं होतं की त्याची ही पहिली शिकार होती. आणि त्यानंतर ज्यावेळेस ते कळलं त्यानंतर मग ह्या हाडे म्हणजे बागेमधून हाडं वगैरे बाहेर काढण्यात आली, सांगाड्याचे तुकडे बाहेर काढण्यात आले, डी एन ए टेस्ट केली आणि त्यानंतर ते स्टीवनचेच अवशेष होते हे समोर आलेलं होतं. तर अशा प्रकारे पहिला खून यानं केलेला होता आणि यानंतर खून सत्राला सुरुवात होणार होती. एक नाही, दोन नाही, तब्बल सतरा जणांची हत्या यानं केलेली होती आणि ती सुद्धा इतकी भयंकर आणि इतकी क्रूर होती की ज्याच्यावरती विश्वास ठेवणं अवघड जातं. आता या भागामध्ये आपण एवढंच पाहू. आता पुढच्या भागामध्ये यानं कोणाला मारलं होतं, कसं मारलं होतं ते बघणार आहोत. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, म्हणजेच उद्या रात्री आठ वाजता. तोपर्यंत धन्यवाद.